नमस्कार नांदेडकर, आज आपण गडगा येथे आलेले आहोत. काही स्थानिकचे काही प्रश्न आहेत. अं, काय विषय आहे सर आपण?
हा जो विषय आहे, हा जो इथे सर्व जो कार्यकर्ते जे उभे आहेत, हा सामूहिक लढा मागच्या दोन वर्षापासून आम्ही इथे लढत आहोत. ऍक्च्युली हा जो हा जो अतिक्रमण दिसत आहे तुम्हाला, जो तार फेन्सिंगद्वारे केलेलं, हे सर्व मागच्या साठ वर्षापासून आम्ही या रस्त्याने जात होतो. हा पांदन रस्ता आहे. मागच्या पन्नास ते साठ वर्षापासून आम्ही इथे जात होतो. अचानक दीड दोनशे लोक इथे आले आणि त्यांनी अक्षरशः इथं पूर्ण भरदिवसा पूर्ण अतिक्रमण केलेलं आहे. विशेष करून खास करून तुम्हाला सांगतो, याच्या बाजूची ही जी जागा आहे ही न्यायालयामध्ये न्याय प्रविष्ट आहे. न्याय प्रविष्ट असते वेळेस सुद्धा यांचं धाडस पहा, त्या लोकांनी तिथे येऊन अतिक्रमण केलं. मागच्या वेळेस तहसीलदार मॅडम आल्या होत्या आणि त्यांनी सुद्धा म्हटलं की बाबा न्यायप्रविष्ट असलेल्या याच्यावरती तुम्ही अतिक्रमण कसं काय केलं? तर अक्षरशः सर्व जनता त्यावेळेस अवाक झालेली होती त्यांचं उत्तर ऐकून, की ते म्हणाले की बाबा हे आमच्या बापाची जागा आहे, हे त्यांचं उत्तर होतं.
कायदेशीर कारवाई कोणी केली नाही का इथले जे प्रशासन आहे?
कोणी मी- आम्ही म्हणायला लागलो ना मागच्या दोन वर्ष, आता हे पाय पुढे ट्रॅक्टर जो येतोय, आता हे मागच्या साठ वर्षापासून इथून जात होता, आता हो न्याय न्यायप्रविष्ट जागा आहे, तो न्यायप्रविष्ट जागेमधून जातोय तो ट्रॅक्टर. एवढं मला सांगा, आज आधुनिक शेती म्हणून आपण सर्व करत आहोत इथे.
मधून पांदन आली, पूर्ण इत- इथपर्यंत खरेदी विक्री करून टाकली ना, बॉन्ड कोणाला म, बैनामे सर्व करून टाकून देऊन इथं इथपर्यंत ब्लॉक होता. आम्हाला पर्याय रस्ता म्हणून पन्नास ते साठ वर्षांना आम्ही इथून जात होतो. अचानक हे पण बंद केले, आम्ही जावावं कुठून?
अहो, माझ्या काकाला जाऊन मोदी साहेबला कुठं करला मार्गाच्या पाय पडला मी त्या दिवशी गाडी जाऊ
अजून अजून काही नागरिक आहेत?
ठहरो ना,
द्यायला
थांब थांब थांब
अरे ठहरो बोले तो.
दादा काका आहे म्हणून मोदी साहेबची हल्लर आहे म्हणून त्या
थांब थांबा
तो बाबा वही वही तकलीफ
दिवशी मार्गाचे एकोणीसशे ऐंशी
थांबा थांबा थांबा
पूछने का है वो वो
वाट लावून दिलो मी गाडी कंधारला.
हा, थांबा थांबा थांब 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 थांब.
कलेक्टर के पास जाने वाले हैं, एस पी के पास जाने वाले हैं वो लोग. ठहरो ना.
अजून काही गावातले नागरिक आहेत, काय विषय आहे?
हा, इकडं आमची पूर्ण कोळी समाजाची जमीन आहे आणि इकडे जाण्या येण्यासाठी खूप त्रास आहे. या या लोकांनी पूर्णपणे पांदन रस्ता इकून खाल्लेला आहे. यांच्या बापाच्या घरची खेती असल्यासारखं इकून खाल्लेलं आहे आणि आमच्यावर अन्याय करतात. एक कोळ कोळगुटल्या म्हटले आणि खूप जातीवाचक शिवीगाळ केली.
नाही, अट्रॉसिटी केली नाही का तुम्ही जातीवादी?
हो, आम्ही करायला गेलो तर आमच्यावर खोटी अॅट्रॉसिटी केली त्यांनी आणि आमच्या घरी बसलेल्या महिलांवर सुद्धा अॅट्रॉसिटी केली आणि दादागिरी करतात, गल्लीमधून जाता येतात.
सगळं आहेत का महिला आता? आता आता महिला आहेत का घरी ते?
आहेत ना, तुम्ही महिलांच्या क्लिपा घ्या त्या.
हो, आता आता महिला आहेत. आमच्या महिला घरो घरी होत्या बसून, तर या घटनास्थळावर होत्या म्हणून आमच्यावर खोट्या अॅट्रॉसिट्या दाखल केल्या. आम्ही मुळात आदिवासी असताना
नाही रे, महिलांच्या क्लिपा पण घ्या ना,
नाही नाही, बोला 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 बोला.
महिलांच्या क्लिपा पण घेऊ शकता तुम्ही, महिला आमच्या घरी आहेत.
घरी पण जाऊ आपण त्यांच्या त्यांच्या पण क्लिपा घ्या.
हा.
ऐंशी पंच्याऐंशी वर्षे यांचे जे वडील आहेत त्यांचं सुद्धा तुम्ही आयुष्य ते बघा, त्यांचं वय काय आहे, ते हँडिकॅप आहेत, फिजिकली ते स्ट्रॉंग सुद्धा नाही, चालू शकत नाहीत, त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी झालेली आहे मॅडम. अक्षरशः या लोकांना ज्यावेळेस ॲट्रॉसिटी दाखल झाली ना तर असं पळावं लागलं, शेतीने राहावं लागलं.
निर्दोष व्यक्ती ज्यांच्या आयुष्यामध्ये साधी पोलीस स्टेशन मध्ये एनसी दाखल झाली नाही, त्या लोकांवर अॅट्रॉसिटी सारखा मोठा गुन्हा एवढा दाखल करता तुम्ही. काही भीती नाहीये तुम्हाला, कुठलीच कशाची हे नाहीये.
चालते. अजून काय ना,
आणि एवढं सर्व करून प- पूर्ण प्रशासन देखील कुठलंच अजून कुठलंच अं, प्रतिसाद दिलेला नाही. प्रति यांनी तहसीलदार मॅडमला आम्ही वेळोवेळी दो- एक वर्ष झालं त्यांच्याकडे पण ना आम्ही जातोय. त्यांना तर म्हटलं आम्ही फक्त तुम्हाला एक आम्हाला अहवाल द्या, त्याच्यानंतर आम्ही औरंगाबाद औरंगाबाद हायकोर्टामध्ये हे पूर्ण रस्त्याची रीट दाखल करणार आहोत. आम्ही तर सोडणार नाही आहोत. हे जो अतिक्रमणधारक आहे, ज्यांनी आमच्यावर अन्याय केलाय ना, कायद्याने सजा देऊ आणि निश्चित देऊ, एवढं नक्कीच.
आता हे गाड्या आल्या,
अजून काही नागरिक आहेत?
आता हे हे पहा, आता हे हे गाड्याचे व्हिडिओ करा सारखा सारखा थोडं या या- या या मॅडम तुम्ही या.
आता हे गाड्या आल्या. आता बघा तुम्ही व्हिडिओ करा या गाड्याचं आणि वाट बघा ते गाडी कुठे आहे, आधी व्हिडिओ करा, आधी व्हिडिओ करा. गाडी थांबवा, गाडी थांबवा, व्हिडिओ करा,
हे बघा आता जातात रे येतं का त्यांना पहा ना.
नाही तर करा का
ते रस्ता करा, व्हिडिओ करा,
नाही नाही हो पलीकडे
येऊ द्या हो, त्या- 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 त्याला गाडी
ते रस्ता बघा.
आता त्यांना
जाऊ
हा, आता आम्ही जर थांबिला तर कसं होते?
जाता येते का पहा तुम्ही. आता पहा तुम्ही तिथे लेकरं बसलेत, बाया आहेत तेवढे तिथे,
त्याला घेऊन जा.
बघू त्याला आता आता
थोडी सुद्धा दया नाही आहे लोकांना. हे पहा तुम्ही.
चार पाच घर करू घ्या म्हणा.
मॅडम ट्रॅक्टरवर पण किती जीव
महिला
जीव मुठीत धरून येत आहे.
मुळात रस्ता असा सीधा आहे, सीधा
बघू द्या, बघू द्या.
जीव मुठीत धरून येत आहेत मॅडम.
आणि हे ना असा द्यायले ते एखादी कलेक्टर असले.
आणि ते न्यायप्रविष्ट रे.
हे जीव मुठीत धरून
शेतकरी येत आहे. हे पहा, आता आहे का रस्ता या लोकांना जायला?
आता बघा, आता या टाइमला कसं जावं, कसं रस्ता दाखवायला?
लहान लहान लेकरं घेऊन येत आहे.
हा? मग अशा टाइमला ये टाइमला जर गाड्या घेऊन जातात, हे रस्ता करतात, हे कुठून द्यावा याला रस्ता?
होतं होतं ना.
हा?
चला आता तो महिला
हा, महिलांची अक्षरशः मॅडम ते लोक घाबरतायत, तुम्हाला सांगतो, या लोकांना
त्याच्या घरी जाऊन धमक्या द्यायले.
हे लोक सुद्धा येत नाही तिथं रस्त्याला जायचं ते यांना म्हणतात माझ्या वावरातून गाडी चालू नका, पाया पडून गाडी घेऊन चालली तिथून, पाया पडून.
घाबरतायत ते. अहो आता पहा ना, आता मला सांग,
काय काय म्हणू लागले, काय झालं विषय?
मदत येत नाही इकडे मला काय नाही, मी शेजारा व्हायचा.
हा
एक शेजारी काय म्हणतात, हे जेव्हा ट्रॅक्टर चलत हो इकडं, मध काय नाही इकडे या रस्त्याला.
हा
एक शेजारी चल मार्गे साहेब जाधव, मी अं, सहकार्य करू, जाधव अपना गरीब आदमी है, जाधव खल्ला है, भिजवन है, बारह महीने की एक बार रहता काम, जाधव बोल के मैं इनको दस बार बोला, मेरा कुछ लेना देना नहीं,
हा.
काही गावकऱ्याचे गावकऱ्यांचे बी असे काय प्रतिक्रिया यावेत.
विनंती अक्षरशः.
मध काय देणं घेणं नाही,
आणि दुसरा मुद्दा या प्रकरणामध्ये पूर्ण ऐका ना, पूर्णपणे ग्रामपंचायत इन्व्हॉल्व आहे.
मध काय देणं घेणं नाही.
ग्रामपंचायत इन्व्हॉल्व झाल्याशिवाय ग्रामपंचायतला पूर्ण अधिकार आहे. एक ऍप्लिकेशन पोलीस स्टेशनला दिलं ना, एका चुटकीनिशी हे सर्व तार फेन्सिंग निघणारी आहे. पण ग्रामपंचायत केवळ डोळे डोळ्या उघड्या डोळ्यांनी पाहते. आणि आम्हाला शक आहे जो ग्रामपंचायतचा जो सरपंच प्रतिनिधी आहे त्याही व्यक्तीचा याच्यामध्ये कुठला ना कुठला हिस्सा आहे. तेव्हाच तो तेव्हाच तर तो शा- शांत बसलेला आहे. एवढ्या तुमच्याकडे अधिकार आहेत, एवढे पॉवर्स आहेत, तुम्ही एक ऍप्लिकेशन पोलीस स्टेशनला जर दिली की शेतकऱ्यांचा पांदन रस्त्यावर अतिक्रमण झालेलं आहे, तर तुम्ही अतिक्रमण पोलीसची गाडी आणून इथे हटवू शकता. पण तुम्ही उघड्या डोळ्यांनी पाहतात, ह्याचा अर्थ तो आहे की तुम्हीही या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व आहात. याशिवाय अजून होऊ शकत नाहीये मॅडम. हे तुम्हाला अजून काही कुठले प्रश्न विचारायचे असेल तर विचारा.
अजून काही गा- गावातले नागरिक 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 आहेत.
आणि आमचे थोडेसे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ आ- आम्हाला काय म्हणायचं,
इकडे इकडे इथे इथे इथे
मा- माझी शेती आहे.
इथे या तुम्ही.
आता यांना विचारा,
थांब,
माझी शेती आहे,
पन्नास साठ वर्षांनी कुठून जात होता?
थांब, थांब, थांब. काय विषय आहे नेमका का सांग.
आम्हाला शेतीला जायला रस्ता, पांढरा रस्ता मोकळा पाहिजे.
हा.
हा.
एक अ, कोण केलं एक कब्जा आहे?
आता क- आम्ही या स्पॉटला इथं येऊन एक शंभर दीडशे माणसं येऊन वायर फेन्सिंग करून गेले.
किती दिवसाखालची घटना आहे?
हे अं, सहा महिने झाले.
हो, नाही नाही, चांगलं दीड वर्ष दोन वर्षापासून आम्ही लढतच आहोत
हा. हा.
अच्छा.
त्याच्या ह्याच्यामध्ये.
आता तुम्हाला रस्ता आहे का तुम्हाला?
रस्ता आता इथून जायला इथं खड्डा आहे. येणं म्हणतात हे प्लॉट मालक आमचा रस्ता आम्हाला डांबर रोड पासून दिलेली आहे आम्हाला, आम्ही इथून जाऊ.
याची चौकशी झाली की नाही कधी?
नाही, तो न्यायालयीन आहे, तो न्यायप्रविष्ट आहे मुद्दा.
आले होते तहसीलदार मॅडम आलते, आम्ही त्यांना बी सांगितले आम्हाला रस्ता करून द्या, कुठून जायला शेताकडे जायला आम्हाला.
काय अजून गावातले नागरिक आहेत? अं, काय हा काय सर?
माझं घर आहे सर, माझं घर आहे तिकडे. आता हे आम्ही इथून, आता माझं वय आहे त्रेचाळीस, आम्ही जसं मला कळालं तसं आम्ही इथून ढोरं घेऊन जात होतो.
याच्याच बाजूला आहे बघा इथं हे शेड दिसते ना, हेच आहे या खांबाच्या बाजूला.
माझं शेती पण इकडे आहे आणि घर पण इथं आहे.
हा,
आता या घराला जायला मला रस्ता नाही. माझ्या मुलाचा पाय मोडला होता तर मला अक्षरशः चिखलातून घेऊन जावं लागलं मला.
फक्त थोडं पुढे चला तुम्ही, काय हाल आहे बघा तुम्ही.
कसं करावं तुम्ही सांगा.
आणि हे पहा, हे पहा, हे एवढ्याच याच्यामधून जाता जाता हे पहा, एक सरळ गोष्ट आहे, मला सांगा, तेहतीस फुटाची बांधण असते, हे एवढ्या रस्त्याने हे जायला लावतात.
हा,
हा तो येतो, हे तर गलीचा रस्ता आहे पूर्वीचा.
हे इकडे इकडे
ए, जाकीर भाई तुम कब
दहा बारा मी इथं पडलो मी गाडी घेऊन, दहा बारा इथं पडलो मी गाडी घेऊन मोटरसायकल घेऊन.
नहीं नहीं, ये तो तुम्हारा रास्ता कब से है, मेरे को बोलो ना, ये तो पुराना है ना अपना.
हा, हे तर माझ्या शिशेपासून एवढा रोड आहे, पण इकडचं बांध आहे, पण हे पाणी इकडं वाहलं आणि इकडं आम्ही दहा बारा गाडी घेऊन मोटरसायकल पडलं.
हे जे आहे रस्ता हे इकडल्या रोडला.
इकडलं काय लोक चालले तिकडं, ते बी त्रास आहे.
एका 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 एकाने बोला. हा.
आणि माझं म्हणणं आहे.
थांबा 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 थांबा, एका एकाने बोला, थोडं पॉज करा, बंद करा.
आता हे आमच्या भावाचा आहे. आता तू थोडं पुढे चला तुम्ही, हे लाईट घेऊन चला तिथं.
आम्ही आदिवासी कोळी. आमच्या लेकराला मारले, मारून रक्त काढून काना तोंडावाट रक्त गेलं होतं. दवाखान्याला चल्यानं वाट मागू लागल्यानं मारले. मारून अं, माहीत झा आम्हाला शेताला गेल्या होत्या, आम्हाला माहीतसुद्धा नाही, माहीतसुद्धा नाही. तर आम्ही भा का दवाखान्याला नेताळी कळाले आम्हाला कोण मारलं काय नाही म्हणून. तर मग अं, मारून गेल्यानं आम्ही घाबरून आम्ही कुठंच गेल्या नाही. आम्ही भिवून बसल्या, त्याला मारा येतील आम्हालाही म्हणून.
अं, कधीची घटना आहे आणि कसं काय मारले तुम्हाला?
वाट पायी वाट पायी
हम्म? वाट वाट कधीची म्हणजे वाट पहिलेपासूनच असेल ना?
वाट पहिल्यापासूनच वाट होत वाट होती, पहिल्यापासूनच वाट होती.
हम्म.
ते तार वळल्यानं मग लेकरं का वळल्या म्हणले, आम्हाला शेताला जायची वाट होय म्हणले.
हम्म. हम्म.
तर मारले. मग मारून दवाखान्याला गेल्यावर आम्हाला माहिती झाले. आम्ही गेल्यासुद्धा नाही, आमच्यावर अठराशे केले.
चालते.
त्याला शिक बंद करा, त्याचं मड बसू दे. ते घाबरून गेले त्यांना, घाबरले त्यांना पहिलेच. हा ताई, काय विषय झाला होता आणि क- क- अट्रॉसिटी कशी दाखल झाली तुमच्यावर? बोला, तुमचं नाव सांगा.
आमच्या आमच्या इथे भांडण झालं होतं आणि आम्ही आम्हाला माहीतही नव्हतं भांडण झालेलं. भांडण झालेलं माहीत नसताना आमची बायकांची सगळ्यांची नावं घेतलीत. आम्हाला काहीच माहीत नव्हतं. आम्ही घरी असताना महिलांची नावं घेतलीत आमची.
काय गुन्हा दाखल केला तुमच्यावर?
अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेत. आम्हाला काहीच माहीत नसताना आमच्यावर गुन्हा दाखल केले.
साहेब, तुमचं नाव काय आहे आणि काय विषय झाला?
मी सिद्धराम शंकरराव लगुळे, गडगा. आणि हे पांदन रस्त्यासाठी आम्ही चौकशी लावली होती. त्याच्यामुळं आमच्या आम्ही ज्या म, तो मुद्दा उचललेला आहे, अं, महादेव कोळी समाजाचा भानुदास प्रभाकर बंडेवाड आणि गोविंद प्रभाकर बंडेवाड ह्या दोघा भावांना लोळू लोळू मारले, दगडानं बुटानं असं लोळू लोळू मारून आम्ही न्याय मागायला गेले असता उलट त्यांनी एक एसी समाजाचा माणूस त्याला काहीतरी देऊन त्यांनी अट्रॉसिटी आमच्यावर अं, गुन्हा दाखल करायला क्रॉससाठी उभा केलं आणि आमच्यावर केलं त्यांनी.
ताई, तुम्ही त्याशी भांडणामध्ये होता का?
नाही नाही, आम्ही कोणीच नव्हतं. आम्हाला माहीतही नव्हतं भांडण झालेलं. आम्ही घरीच होत्या सगळे.
हा, तुमच्यावर तरी गुन्हा दाखल केला?
तरी पण गुन्हा दाखल केला आमच्यावर.
हं, बोला.
माझं नाव अश्विनी, मी गडग्यात राहते.
समोर इकडे समोर बघून बोला.
हं.
थोडं वर पकडा माईक, दिसत नाहीये माईक.
मी गडग्यात राहते. मी माहेरी गेले होते, भांडण झालेले मला माहीतसुद्धा नाही, तरी पण आमच्यावरी खोटे केस केलेत,
अट्रॉसिटी.
खोटे अट्रॉसिटी केस केलेत.
चालेल.
म्हणजे आमच्या बायावर गुन्हा दाखल केले. आमची सुना घरी होते, आम्ही घरी होत्या, हा सगळे घरीच होत्या, तर गुन्हा दाखल केले, वाटासाठी केले, रस्त्यासाठी केले. जलंबर जायचा रस्ता होय, बंद करून टाकले रस्ता, आमच्या लेकराला अडकून टाकले. हं.
तुझं नाव काय झालं, काय विषय आहे तुझा?
श्याम संभाजी बंडेवाड माझं नाव आहे. मी एम बी सी क्लासेस करतो. तर आम्हाला शेतीसाठी, शेताकडे जाण्यासाठी पांदण रस्त्याची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे मी आलो आम्हाला रस्ता मिळण्यासाठी. तर मी आदिवासी कोळी महादेव समाजाचा आहे. या लोकांनी जाणीवपूर्वक आमच्यावर हल्ला करून खोटे केसेस केले. माझं करिअर संपवण्याचा प्रयत्न करत आहे. शैक्षणिक शिकत आहे, याचं कुठं काही जॉब लागू नये असा त्याचा हेतू असल्यामुळे खोटे गुन्हे दाखल केलेत आमच्यावर.
चालेल.